3, 2, 1.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, PCOD, हो, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. तुम्हाला माहीत आहे का की PCOD मध्ये औषधांपेक्षा तुमचा आहार 70% फरक पडतो? हो, अगदीच बरोबर. चुकीचं खाणं तुमचा हार्मोन्स अजून बिघडवू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे PCOD असलेल्या महिलांनी काय खाऊ नये आणि का खाऊ नये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, कारण शेवटी मी देणार आहे काही खूप कॉमन पण धोकादायक चुका ज्या आपण रोजच्या जीवनशैलीमध्ये करतो. PCOD म्हणजे काय, तर हार्मोनल असंतुलन, अंडाशयावर लहान सिस्ट, पाळी अनियमित होणे, वजन वाढणे, चेहऱ्यावर पिंपल्स येणे, केस गळणे, अनावश्यक केस वाढणे. यामागे मुख्य कारण असते ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स आणि चुकीचा आहार. म्हणूनच आता आपण पाहणार आहोत सगळ्यात आधी साखर आणि गोड पदार्थ. PCOD असलेल्या महिलांनी सर्वात आधी साखर टाळली पाहिजे. केक, पेस्ट्री, चॉकलेट्स, मिठाई, सॉफ्ट ड्रिंक्स, पॅक्ड ज्यूस, साखर घातलेला चहा, कॉफी या गोष्टी टाळायच्या आहेत. आता त्या का टाळायच्या आहेत, तर साखर इन्सुलिन वाढवते आणि इन्सुलिन वाढला की PCOD अजून वर्सन होते, पाळी अजून इरेग्युलर येते. नॅचरल शुगर म्हणजेच फळे ठीक आहेत, पण प्रोसेस्ड शुगर खायची नाही. त्यानंतर मैदा आणि रिफाईंड पदार्थ. आता हे असे पदार्थ कोणते आहेत, तर पांढरी पोळी, बिस्किटे, ब्रेड, पिझ्झा, बर्गर, नूडल्स हे नुकसान करतात. मैदा पटकन साखरेमध्ये कन्वर्ट होतो, वजन वाढवते, हार्मोन इम्बॅलन्स वाढतो. PCOD मध्ये मैदा म्हणजेच स्लो पॉयझन आहे. फास्ट फूड आणि जंक फूड म्हणजेच कोणते पदार्थ, समोसे, भजी, चिप्स, पॅकेटमधले पदार्थ. आता या गोष्टी का टाळाव्या, तर यामध्ये अनहेल्दी फॅट्स असतात, इन्फ्लामेंटेशन वाढवते, ओव्ह्युलेशन नीट होत नाही. आठवड्यातून एकदाही खाल्लं तरी PCOD trigger होऊ शकते. जास्त तेलकट पदार्थ आणि तिखट पदार्थ सुद्धा आपल्याला टाळायचे आहेत. खूप तिखट भाज्या, जास्त तेलात तळलेले पदार्थ याचा परिणाम पोटाची सूज होते, हार्मोन डिस्टर्ब होतात, पिंपल्स वाढतात. दुधाचे पदार्थ सुद्धा टाळायचे आहेत, म्हणजे जास्त दूध, चीज, फ्लेवर्ड योगर्ट याचा काय परिणाम होतो, तर काही महिलांमध्ये डेअरीमुळे इन्फ्लामेंटेशन वाढते, हार्मोन इम्बॅलन्स होऊ शकतात. सर्वांसाठी नाही, पण सिम्पटम्स वाढत असतील तर ते कमी खा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त मीठ, लोणचं, पॅक पदार्थ, नमकीन, शरीरात वॉटर रिटेन्शन वाढते, ब्लोटिंग वाढते, त्यामुळे हे पदार्थ आपल्याला बंद करायचे आहेत. रात्री उशिरा खाणे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर 9 नंतर हेवी जेवण, झोपण्याआधी स्नॅक्स, याने काय होतं तर मेटाबॉलिझम स्लो होतं, इन्सुलिन रेझिस्टन्स वाढते. आता PCOD मध्ये महिलांनी केलेल्या कॉमन चुका कोणत्या आहेत? फक्त औषधांवर महिला अवलंबून राहतात, डाएट इग्नोर करतात, वजन वाढलं तरी लक्ष नाही देत, एक्सरसाइज करत नाहीत. PCOD lifestyle disease आहे. लाईफस्टाईल चेंज केल्याशिवाय तो आजार बरा होणार नाही. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं आहे, तर साखर, मैदा, जंक फूड रात्री उशिरा जेवणे, या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. योग्य आहार, व्यायाम म्हणजेच PCOD कंट्रोलमध्ये राहतो. मी तुम्हाला एकच शेवटचा संदेश सांगू इच्छिते की PCOD म्हणजे आयुष्यभराची शिक्षा नाहीये. थोडी शिस्त, योग्य वेळेत खाणं, योग्य ते खाणं आणि सकारात्मक विचार केल्यास PCOD पूर्णपणे कंट्रोलमध्ये येऊ शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक महिलेसोबत शेअर करा जिला PCOD आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.